नमस्कार, मी पायल. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शिवसेना संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर यांची लग्न विवाह सोहळ्यास भेट. जालना जिल्ह्यातील घनसावंगी, जालना, अंबड, परतूर, सिल्लोड तालुक्यातील पवार, धांडे, ढाकणे, देवडे, गोंटे, राक्षे, नांगरे, दौंड, आंबोरे, भांदरंगे परिवारास विनंतीस मान देऊन वधूवरास शुभेच्छा देताना शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित दादा भुतेकर, माजी आमदार चंद्रकांत दानवे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, अरुण जाधव, अशोक बरकुले, भरत गव्हाणे, सचिन भादरंगे, हनुमान धांडे, ज्ञानेश्वर डोंगरे, सखाराम धांडे, सचिन धांडे, पवार, गोंटे, ढाकणे, नागरे, राक्षे, देवडे, धांडे, भादरंगे, दौंड, आंबोरे उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना रवींद्र भुतेकर यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब जाधव पाटील, जालना.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.